आई, शोपी काकाने डुबरूसाठी काय आणलंय? अगं बाई,
सेल संपेपर्यंत आता ऐकायचा.
तेच आहे.
धुम्मचे आले, धुम्मचे आले.
क्या बनाना है आज भाजी?
पालक पनीर बनाव.
पालक पनीर.
ठीक आहे, चल.
चला वा बाहेर. ओ बाप्पा, पूर्ण भरतोय. हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. मी काजल जर्नी विथ वेद अंकुर मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. शंभू येईल बरं का आता. आला का, आला का, आला का, आला का? आणि हा कोण आहे आपला? शंभू. शंभू तकलू आहे आमचा, तकलू आणि ती. सो स्वप्नील काका आले होते आणि स्वप्नील काकाने काय आणलं शंभूसाठी? फोन. खूप छान असा गिफ्ट आणलेला आहे शंभूसाठी. शंभू सारखं या सगळ्यांचा फोन मागायचा ना, आता शंभूलाच सेपरेट फोन मिळालेला आहे. नको. सो गाई, शोपी काकाने डुबरूसाठी काय आणलंय? अगं बाई, शोपी काकाने फोन आणलाय शंभूचा सेपरेट.
फोन. हॅलो शंभू.
शंभूला फोन हवा होता ना, फोन फोन आमचे फोन घेतो आणि पाडतो.
शंभू, कोणाचा फोन आहे हा?
अरे गाणं चालू आहे रे, गाणं चालू आहे रे.
अगं बाई, फोन उघडतो लावतो शंभू.
शंभू लाव दुसरं गाणं लाव.
शोपी काका, शंभू सारखे आम्ही पण लहान लहान आहे, आम्हाला काही आणत जा. आम्हाला खरा फोन दिला तरी चालेल.
काय शंभू, इकडे बघ, गाणं लाव.
शंभू, आपल्या काकाला thank you म्हण.
काही नाही करत thank you.
त्या म्हटलं म्हटलं गेलं.
म्हणाला म्हणाला.
काकाला सांग छान आहे, मला आवडलं, मला आवडलं सांग काकाला. छैया छैयाचं गाणं लागलं आपली, आठवतं का तुला?
मला
हा आलो. धूम मचाले.
दादा, तुम्ही फोन घेणार त्याच्याकडे बघ तर सही.
शंभू, हे बघ, असं उघडतं, त्याला दाखव. हे बघ,
फोन आला
तो बघ कसा उघडतो मस्त.
इकडे बघ.
काकाला दाखव, काका काय सांगताय दाखवतो.
हे बघ, ते नाही, अरे ते नाही, हे बघ, दोरा दोरा उघड ना.
जाऊ द्या, त्यात देणार नाही तो. हा, ते गळ्यात घालायचं असतं, काका उघडून देताय. जा काकाला सांग.
दादा, काकांनी फोन दिला ना तुला, मग काकांना सांग कसं वापरायचा तो, मला शिकवा.
हा हॅलो, हा काय करतो शंभू?
अरे काका फोनवर बोलताय ना रे. सोपी काका गिफ्ट आणत राहतात शंभूसाठी.
किती झालं रे? महागाच आहे म्हणजे शंभूसाठी.
काका किती? फक्त पंचवीसशे. अगं बाई, स्वस्तातला आणला. स्वप्नील काकालाच लाव फोन म्हणू. शंभू, आपल्या काकाला फोन लाव.
सर्वांना लावतो बेटा, मम्मीला लाव.
अरे जरा थांबव रे, आमचं काय चाललंय, याचं काही वेगळंच चालतं आपलं. कमी तर कर आवाज. हा शंभू, वाजव ना.
बघ बघ कसं लावतो फोन.
वा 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 टकलूजी.
या फोनच्या खूप आठवणी आहेत. प्रत्येका मुलीकडे हा फोन असतो, जसा आमच्या शंभूला स्वप्नील काकाने गिफ्ट केला आहे. आणि इत- मला इतकं चांगलं आठवतं, धूम मचाले धूम तर गाणं होतंच, मात्र अगो बाई माझा फोन आहे म्हणे. आणि सहा नंबर दाबला की चला छैया छैयाचं गाणं लागायचं. मात्र या फोनमध्ये ते नाही. आम्ही पाहिलं, सगळं बटणं दाबून दाबून पाहिले, चला छैया छैया लागते का, तर नाही लागत आहे. उपद्रवी पाहिले का आमच्या घरचे? दाखवा आप्पा, हे पा, ओढून ओढून ला- लाईट मोकळा झाला, लाईट बंद होऊन गेला म्हणू, बटणं दाबून दाबून.
पाच मिनिटात लाईट लाईट मोकळा केला.
आणि हे काढून ठेवलंय बघा. आता काय कर, हा लाईट लावूच नको आप्पा, सरळ काढून टाक आणि नुसता फोन वाजू दे.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस शंभूसाठी शंभूसाठी काकांनी फुगा आणला होता असा,
कात्री आण म्हणजे कात्री आण, कात्री आण.
लाईटचा.
त्याच्यात लाईट होता. शंभूने तेही ओढलं होतं आणि लाईट गेला. म्हणजे काका घरी जात नाही तोपर्यंत फुगा फुस.
हे पण तेच झालं, मग काका घरी जाईल तोपर्यंत गोल.
कोणी तोडलं हे? तू काढलं ना?
काय काढलं म्हणू? लाईट चांगला चालू होता ना रे, उगाचच काढलं तू.
हे कोणी काढलं?
तुझ्या फोनला टॉर्च होता ना, तो टॉर्च बंद झाला आता. पाहिलं ना आमच्या शंभूची करामत, किसा शंभू आहे आमचा. एका मिनिटात काका घरी नसतील पोहोचले तोपर्यंत बँड वाजून झालेली आहे. फणस आणलेला आहे आणि जे की मला आणि शंभूच्या पप्पाला खूप आवडतं. मात्र ते आता काही संध्याकाळी करत नाही, उद्या सकाळी करेल, कारण यातल्या बिया देखील काढायच्या आहे, नंतर त्या सोलायच्या, जरा वेळ लागेल या भाजीला, जरा लेंदी प्रोसेस आहे भाजीची, म्हटलं उद्या करूया. आणि आता ठरलेली आहे पालकची भाजी. हे बघा, अगं बाई खराब आहे पण काढून ठेवते, पालकाबरोबर काहीतरी वेगळं करावं लागेल. क्या बनाना है आज भाजी?
पालक पनीर बनाव.
पालक पनीर. शंभू काय खाणार तू? हे तर हे चालू राहील आता. आलो आलो आलो.
खरंच पालक पनीर बनवत आहे
काय? येस, पालक पनीर.
दादा? मग जास्त उलट मी आता पनीर नगेट्स बनवणार होती मग.
बरं असू दे, सध्या पालक पनीर पर्यंत गाडी आली ना, पनीर तर येऊ दे घरात, मग पनीर नगेट्स होतील, नाही तर इथेच आपलं र- ते पनीर मागे आले जातील पुढे यायच्या जागे.
बर, गंमत सांगत
हे बा, आजीला घराही येऊ दिलं नाही. हा मा, हा माऊ बोल का माऊ, फोन आलाय का माऊ? आजी तेच आहे.
सेल संपेपर्यंत आता ऐकायचा आधी हो. धुम्मचे आले, धुम्मचे आले.
धूम मजा आले. पूर्वीचं गाणं होतं फेमस होतं.
नाही, छैया छैया होत.
नाही आमचं छैया छैया होतं.
सहा नंबर दाबले की छैया. हा धूम मचाले पण होत, पण ते सहा नंबर दाबले की छैया छैया.
स्वप्नील काका घरातून बाहेर पडल्या पडल्या त्याने लगेच नुकसान केलं. त्याचा सेल म्हणजे त्याचा लाईट जो चमकत होता.
शंभू कोणी दिला गिफ्ट तुला?
कोणी दिलं तुला? तुला कोणी दिलं?
कोणी आणून दिलंय हे? कोणी आणून दिलं?
स्वप्नील काका.
शपीन काका.
स्वप्नील काकाने.
काका आजोबा दाखव मग.
आजोबांना दाखव, त्यातला लाईट काढून तोडून ठेवला, लाईट बंद केला म्हणा मी. सो गाईज, पालक पनीर करायचं आहे, त्यासाठी पालक निवडून झालाय आणि आता जरा थोडंसं हे उकळवायला ठेवायचं आहे. बघितल्यानुसार पालक पनीरची रेसिपी आपल्याला करायची आहे लवकरच. तर पालक आपला छान उकळतो आहे आणि या पालकाला ना गरम गरम, आता हे गरम उकळतं तर पाणी आहे, मात्र याला आपल्याला टाकायचं आहे थंडगार फ्रीजचं पाणी घेतलं यात, म्हणजे याचा रंग बदलणार नाही, पालकाचा रंग हिरवागार राहील यासाठी. पालक छान उकळलाय, आता गॅस करायचा बंद. करायचा की नाही शंभू? तू पालक पनीर खाशील का? नाही खाणार? अरे राम,
चल म्हणा चल.
आता तर नेहमीप्रमाणे रंगले पा, पाऊल काही लागला नाही, लाल पेन उमटवून ठेवलाय डोक्यावर.
काय लागलं तुझं?
वेडा आवले आता आवाज दे म्हणू. आम्ही चाललोय आता गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. शंभू आवाज दे ना. शंभू राणी आपा क्या कहना है?
कुछ नाही, काही नाही, चला.
चल चल, ते पाय आजीच्या मागे लागलाय आजी.
आजीला आजीला कवर द्या, आजीला कवर द्या.
आजी मी चालतो इथून. आजी आजी
तू नुसता व्हिडिओ करू नको का, लक्ष दे आजीकडे. शंभू थांब, शंभू थांब अजून, हा वेळ आहे, जाऊ नको. जायचंय ना, तू नमस्कार करतो ना महाराजांना, उभा राहा, थांब अजून थांब, त्यांना येऊ दे मग तू जा. चला नमस्कार करा, नमस्कार कर.
कर.
अगो बाई पेढा दिसला, खाल्लाही गेला पेढा.
बस, घे ना, एक घे ना, घे. चल
चला वा बाहेर. ओ बाप्पा पूर्ण भरतोय तो तोंडात, तू त्याला काय देतो? आणि शंभू मला दे ना पेढा, पेढा दे ना, अजून दे.
चल,
केवढा आहे तुझ्या हातात?
बस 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 बस.
काय चाललंय शनू? तिथे सगळ्यांनी म्हटलं म्हणून तो इथे येऊन बसलाय. आणि काय खाते तू?
पेढा मला दे, मला थोडासा दे ना मला.
अगं उचलून घेतला. हे पा थोडा म्हणजे व्हायला का?
हे बघ केवढा दिला पाहिला.
<laughs> बाबू आईला दे ना, आईला. अरे पा दरद देणार रे, हातात पाहून घे एवढंच.
थोडा थोडा अजून दे ना, थोडा अजून दे ना आम्हाला, दे ना थोडा अजून.
थोडा मला.
जास्त दे जरा, जास्त दे.
आम्ही घेऊन
ए आवू नको.
नको रडणं चालू होऊन जाईल ते. हे घे का बाई, रडू नको, एवढं दिलंय. म्हणून आजी आजोबांना दे ना आपल्या. चल अने तिथला उचला नमस्कार करताना. शंभू पेढा, पेढा कुठे?
आहे ना का बोकणा भरलाय.
कोणाला दिला नाही आणि सगळं भरून घेतला. चला. सो गाईज, गजानन महाराजांच्या मंदिरात आम्ही जाऊन आलेलो आहे आणि जाण्याआधी स्वयंपाक राहिलाय. आता हे बघा, पनीर चिरलं गेलेलं आहे. आता पटकन त्याला थोडंसं शालो फ्राय करते. पोळ्या करायचं राहिले आणि भाजीची ग्रेव्ही पासून सगळं सगळं राहिले. सो आता आपण थोड्या वेळानेच भेटूयात. Bye bye.
So guys चलो आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता चाललाय स्वयंपाक करणं. साडेनऊ झालेले, सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत आणि नेमका आज घाट घातलेला आहे पालक पनीर बनवण्याचा. इथे पोळ्या बनवल्या जात आहे, इथे भाजी बनवली जाते आहे, इथे पनीर छान मस्त तेलामध्ये मस्त करून ठेवलेले होते, फ्राय म्हणतात ना, फ्राय करून ठेवलेले होते.
पोळ्या झाल्या आहे. काय
आता आपल्याला बनवायची पालक पनीरची भाजी. नुसता पालक कोणी खाल्ला नसता, त्यापेक्षा पालक पनीर तरी खाल्ला जाईल.
सो गाईज बघा, पालक भाजी तयार आहे. सगळं टाकलं गेलंय, ग्रेव्ही म्हणजे पालक वगैरे सगळं वाटून टाकलं गेलेलं आहे. आता राहिले फक्त आपले जे पनीर टाकायचे ते शालो फ्राय आधीच करून झाले.
आमची भाजी रेडी झालेली ना, आता त्याच्यामध्ये टाकले जाणार आहेत पनीर. कुठे पनीरचे आयटम दिखाव बाई. हा मस्त, ते जेव्हा तेलातून काढले ना तेव्हा मस्त वासत होता, पण काजलने मला एकही खाऊ दिलेलं नाहीये. फार दुष्ट वागलेली आहेस तू आज माझ्यासोबत.
भाजीत खायचे आहेत ना, तुला भाजीत खायचे आहेत आता.
हा चला ठीक, पण मी लपून एक दोन खाल्लेले आहेत.
म्हणजे तू किती सज्जन.
<laughs> मग चल चला चला लवकर लवकर टाका ग, मला पण भूक लागलेली.
चला घे, चल पटकन घे.
केव्हाची ते पनीरची भाजीकडे पाणी चाललेलं आहे. चला टाका बस.
आज बनवला आहे पालक पनीर पोळ्या. ही आहे आमची सकाळची वांगे बटाट्याची भाजी आणि प्रसादाचा लाडू. आम्ही तिघ जण आता बसतोय जेवायला. शंभू राजे आजी आजोबांबरोबर समोरच्या घरात आहे. सो गाईज, आमचं जेवण झालंय. तू जेवला का? हा हे बघा, मागे चंदा मामा दिसतोय. आणि आता आम्ही बाहेर बसतो, थोड्या वेळ गमती करतो, खेळतो. काय म्हणणं आहे तुझं, खेळायचंय का? मग काय करायचंय? हा बोल. बाहेर इतकं गरम होतंय, घरात छान कूलर लावून बसलो होतो, पण नाही, शंभूचं म्हणणं आहे बाहेर बसूया, त्यामुळे आम्ही दोघं बाहेर आलो आता, है ना? म्हण सोपी काका thank you. आम्हाला मला फोन दिला. शंभूला फोन कोणी दिला? काकाने. शंभू हे बा, रात्री अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही आलोय हम्मा बघायला. पाहून का डोकं बाप बेटे. ए गुंडी, अम्मा पाहते, पाहून घ्या अम्मा. आणि दुसरी कुठे?
दुसरी झोपली.
काय झोपली?
हा ती तिकडे दुसरी.
तिथे नको जाऊ, अंगावर येईल ते अम्मा.
तिला विचार पोळी खाल्ली का?
म्हणतोय का बेटा?
आता चक्की अम्मा नाही काही, आता रात्र झाली आहे, आता घरी चला चक्की अम्मा.
चक्की अम्मा.
सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.